या हिवाळ्यामध्ये एका हेल्दी ड्रिंकच्या शोधात असाल तर हे खजूर badamdudh तुम्ही नक्की ट्राय करायला पाहिजे. दोन मिनिटात बनणारी ही हेल्दी ड्रिंक हिवाळ्यातच नाही तर माझी ऑल टाईम फेवरेट आहे आणि मुलांसाठी तर अप्रतिम असा नाश्त्याचा प्रकार म्हणायला हरकत नाही. विटामिन आणि प्रोटीनने भरपूर, कोणत्याही साखरेचा वापर न करता मुलं अगदी आवडीने ही ड्रिंक पितील. तर त्यासाठी आठ ते दहा बदाम रात्रभर पाण्यामध्ये भिजू घालायचे. नॉर्मल पाणी घ्यायचं आहे. जर तुम्हाला इन्स्टंट बनवायचं असेल तर एक तासा अगोदर तुम्ही गरम पाण्यामध्ये सुद्धा हे बदाम भिजू घालू शकता. वरचा त्याचा छिलका रिमूव्ह करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर ब्लेंडर जार घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे बदाम घालायचे. आणि याला टेस्टी आणि गोडवा येण्यासाठी आपण इथे खजुराच्या बी काढलेल्या बिया सहा ते सात वापरणार आहोत. त्याच्यानंतर एक जबरदस्त टेस्ट येण्यासाठी आपण दोन विलायच्या सोलून घालूया आणि लास्टला याच्यामध्ये घालूया गरम करून थंड करून घेतलेलं साधारणतः दीड कप दूध. इथे तुम्ही फ्रीजमधल्या थंडगार दुधाचा सुद्धा वापर करू शकता किंवा मग याला ब्लेंड करून तुम्ही फ्रीझरमध्ये किंवा फ्रीजमध्ये ठेवून नंतर सुद्धा याचा आस्वाद घेऊ शकता. याला बारीक करून घ्यायचं, छान स्मूद याची स्मूदी तयार करून घ्यायची आणि जबरदस्त इथे badamkhajurmilk आपलं तयार आहे. अगदी दोन मिनिटात बनवून तयार होतं. बदाम भिजत घालायचे विसरले असाल तर गरम पाण्यामध्ये तुम्ही बदाम भिजू घालू शकता, लवकर त्याचा वरचं कवर रिमूव्ह होतं. तर या हिवाळ्यामध्येच नाही तर ऑल टाईम तुम्ही ही वर्षभर ड्रिंक ट्राय करू शकता, मुलांना देऊ शकता. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Bye everyone.